नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक प्रेरणादायी विचार, सत्तरीच्या वाटेवर. चला तर मग, एकदा एका 65 ओलांडलेल्या आणि 70च्या वाटेवर असलेल्या मित्राला त्याच्या मित्राने विचारले, मित्रा, तुझ्यात काय बदललंय असं तुला वाटतंय? त्यानंतर त्या मित्राने जे उत्तर दिले ते आपल्यातील प्रत्येकाने समजून घेतले तर प्रत्येकासाठी आपलं आयुष्य सुसह्य होईल हे निश्चित. त्याने जे उत्तर दिले ते असे. तो म्हणाला, आजवर मी माझ्या आईवडिलांवर, भावंडांवर, मुलांवर, बायकोवर, सहकार्यावर, शेजाऱ्या पाजाऱ्यांवर, मित्रांवर खूप प्रेम केले, त्यांची खूप काळजी घेतली. पण आता मी स्वतःवर प्रेम करायला लागलो. आता मी स्वतःची काळजी घ्यायला लागलो. आता मी स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात केली आहे. तो पुढे म्हणाला, मला याची जाणीव झाली की आता मी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या इतका सक्षम राहिलो नाही की कुणीही यावं आणि त्यांनी माझी ओझे माझ्या खांद्यावर टाकावं. आता मी भाजीवाल्याशी, फळ विक्रेत्याशी, फेरीवाल्याशी घासाघीस करायचं सोडून दिलंय. उलट आता मला असं वाटतंय की माझ्या काही पैशाने त्याच्या मुलाचे शिक्षण होणार असेल किंवा त्याची गरिबी दूर होणार असेल तर चांगलेच होईल ना. आता मी माझे जीवन संघर्षाच्या कहाण्या इतरांना सांगण्यात आणि सल्ले देण्याचे बंद केले, कारण एकतर त्या सगळ्यांना सांगून झाल्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या आता कदाचित कालबाह्य झाल्या आहेत. माझ्या या संदर्भाचा आजच्या पिढीला किती उपयोग होईल हे माझे मलाच माहीत नाही. त्यामुळे मी इतरांना सल्ले देणेसुद्धा बंद केले आहे. आता मी कुणाला त्याच्या चुका सांगण्याचा किंवा काय बरोबर आणि काय चुकीचे हे सांगण्याच्या भानगडीतच पडत नाही, कारण सगळ्यांना सुधारण्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही हे मला कळून चुकले. आता मला इतरांच्या परफेक्शनापेक्षा माझी शांतता अधिक महत्त्वाची वाटते. आता मी समोरच्यांच्या चांगल्या गोष्टीसाठी त्याला निखळ दाद द्यायला आणि त्याचे कौतुक करायला शिकलो. त्याने समोरच्याला बरं वाटते, तो सुखावून जातो. आता माझ्या अंगावरच्या कपड्याची घडी चुरगाळलेली असेल किंवा शर्टावर एखादा डाग पडला असेल तर त्याचा मला खूप फरक पडत नाही. जे लोक मला अंतर्बाह्य ओळखतात त्यांच्यासाठी माझा पेहराव फार महत्त्वाचा नाहीच आहे हे मला कळून चुकलं आहे.
ज्यांना माझी किंमत नाही अशांना मी आता दुर्लक्षित करतो, कारण त्यांना माहीत नसली तरी मला माझी किंमत चांगली माहीत आहे. आता माझं वय कुरघोड्या करण्याचं राहिलेलं नाही. आता मला माझ्या भावना व्यक्त करायची लाज वाटत नाही. भावना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आता हसावंसं वाटतं की हसून घ्यावंसं आणि रडावंसं वाटतं की रडून घ्यायचं. भावना लपवायच्या नादात उगाच घुसमटत राहायचं नाही. आपला अहंकार आपल्या नात्याच्या आड येणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतो. प्रसंगी मला थोडा कमीपणा घ्यायचा लागला तरी मी एक वेळा तडजोड करतो, पण स्वतःचा स्वाभिमान सांभाळून, कारण नाते टिकण्याची जबाबदारी कुणा एकाची असून शकत नाही. आता मी येणारा प्रत्येक क्षण सर्वार्थाने जगण्याचा प्रयत्न करतो. मला जे करावंसं वाटते ते मी करतो. फक्त एवढंच नाही, माझ्या स्वच्छंद जगण्याचा इतरांना त्रास होणार नाही याची मात्र मी काळजी घेतो. मला माहीत आहे की मी आजवर जगलोय त्यापेक्षा आता माझ्याकडे वेळ फार कमी आहे. त्यामुळे आज मी ना भूतकाळात जाऊन पश्चाताप करत बसत, ना भविष्यकाळात जाऊन चिंता करत बसत. आता निखळ आणि निखळ जीवनाचा आनंद घ्यायचा आणि जेवढा इतरांना देता येईल तितका त्यांना द्यायचा. आता माझं उर्वरित आयुष्य पैसे मिळवण्यासाठी नसून परोपकारासाठी असल्याची भावना मनात निर्माण झाली आहे. खरंच वर दिलेल्या एका मित्राच्या उत्तरातून आपण काही समजून घेतलं तर आपल्यातील प्रत्येकाला किती छान जीवन जगता येईल ना? आता कळले, जीवन सुंदर आहे, पण ते सरळ मार्गाने जगणाऱ्या व्यक्तीचे आहे. आपण आपल्या लोकांसाठी कितीही संपत्ती जमवली तरी एक वेळ अशी येते की तीच घरची लोक आपल्याला कंटाळून जातात. कटू आहे पण हे सत्य आहे, कारण आपली मुले आपल्या पोटी जन्माला आली आहे पण आपल्यासाठी जन्माला आलेली नाही. ते आपण त्यांना लावलेली मजबूत पंखांनी स्वतःची नवीन घरटे बांधायला व आकाशात उडायला आलेली आहे हे लक्षात ठेवावं व अपेक्षारहित जीवन जगावं, म्हणजे त्रास कमी होतो. खूप खूप शुभेच्छा.